नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात पदोन्नती देण्याच्या संदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना राज्यातील या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित झाला आहे. Employees Promotion या संदर्भामध्ये गट क आणि गट ड या पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यासाठी पदोन्नती समितीची पुनर्रचना करण्यात आली आहे. शासनाने ही समिती पुनर्रचित कर-, केलेली आहे. याबाबत शासन निर्णय दिनांक तीन एप्रिल दोन हजार चार रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या राज्यातील या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संदर्भात नवीन शासन निर्णय हा आदेश जारी केला असून सामान्य प्रशासन विभागाच्या विविध सामान्य प्रशासनाच्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस या शासन निर्णयानुसार पदोन्नती समिती गठीत करण्यासंबंधीची याबाबत कार्यपद्धती विशित कर-, विशद करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार कार्यालय प्रमुख हे अध्यक्ष असावे अशी एक तरतूद करण्यात आली आहे. मुंबईचे शेरीफ या कार्यालयाचे नगरपाल हे कार्यालय मुख्य प्रमुख असतात. सद्य परिस्थितीत नगरपाल हे रिक्त असल्याने सदर पदोन्नती समितीची आता पुनर्रचना करण्यात आली आहे. मुंबईचे शेरीफ नगरपाल कार्यालयातील गट क आणि गट ड या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती देण्यासाठी आता नवीन पुढील प्रमाणे पदोन्नती समिती गठीत करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीसाठी असलेले सर्व प्रकारच्या प्रत्येक पदांच्या सेवा प्रवेश नियमानुसार देण्यात यावे. त्याचप्रमाणे मागासवर्गीयच्या संबंधाने शासनाने वेळोवेळी काढलेल्या आदेशानुसार समान सूचीतील सेवा ज्येष्ठता यादी व पात्रता लक्षात घेऊन पडताळणी करून प्रत्येक पदोन्नतीच्या पदासाठी निवड सूची तयार करणे आवश्यक आहे आणि तशी करावी आणि सदर समिती ही महत्त्वपूर्ण काम पूर्ण करील आणि त्यासाठी एक माननीय नगरपाल सहसचिव कार्यासह नऊ विधी व न्याय भाग शेरीफ पद रिक्त असल्यास तेथे अध्यक्ष असेल. दोन उपनगरपाल सदस्य, तीन उपसचिव अवर सचिव कार्यासह नऊ सदस्य, चार कक्ष अधिकारी नऊ सदस्य सचिव सदस्य सचिव. सदर समितीमध्ये सदस्य म्हणून मागासवर्गीय प्रतिनिधी कोणालाही प्राप्त झाला नसेल किंवा उपलब्ध झाला नसेल तर समितीचे अध्यक्ष मागासवर्गीय प्रतिनिधी स्वतःच्या अधिकारात नेमण्याचा अधिकार अध्यक्षांना देण्यात आला आहे. सदरचा शासन निर्णयाची तरतूद मध्ये नमूद केले आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला असून ह्या शासन निर्णयाची ही लिंक आहे आणि या शासन निर्णयाच्या लिंक प्रमाणे ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे. तेथून आपण पीडीएफ घेणे आणि संपूर्ण शासन निर्णय कशा प्रकारचा आहे त्याची संपूर्ण माहिती घेण्याकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.